झोप न लागणं, अनिद्रा, तणाव, विचार जास्त येणं ही समस्या आजकाल धकाधकीच्या जीवनामुळे सर्वांनाच भेडसावते. तुम्हालाही असा प्रकारचा काही त्रास होत असेल, रात्री उशिरापर्यंत जागं राहणं, चक्कर येणं, डोळे जड पडणं, सकाळी उठल्यानंतरही झोप झाली नाही असं वाटणं, असं जर होत असेल तर तुम्हाला अनिद्रा किंवा इन्सोमनियाच्या आजाराने तुम्ही त्रस्त आहात. आयुर्वेदात यामध्ये अनेक चांगले उपाय सांगितलेले आहेत. चांगल्या झोपेचं खूप आयुर्वेदात महत्त्व आहे. त्रयोपस्तंभापैकी एक म्हणजे निद्रा. आहार, निद्रा, ब्रह्मचर्य हे जीवनाचे 3 उपस्तंभ आहेत. त्यापैकी कुठलाही डिस्टर्ब झाला तर तुमच्या जीवनावरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळे तुमचं पचन, स्मरणशक्ती, मनस्वास्थ्य, वजन आणि त्वचा यावरती देखील परिणाम होतो. झोप न लागण्याची कारणं आयुर्वेदानुसार वेगवेगळी आहेत. शरीरातील वात दोष वाढणं, विशेषतः मेंदू आणि मज्जासंस्थेतील वात वाढला तर तुम्हाला अनिद्रा सुरू होते. तणाव, चिंता, ओव्हर थिंकिंग, कामाचा स्ट्रेस, मोबाईल स्क्रीनचा अतिवापर, टीव्हीचा अतिवापर, जड जेवण, उशिरा जेवण करणं, दिवसाचे अनियमित रुटीन, अनियमित जेवणाच्या वेळा यामुळे देखील अनिद्रा सुरू होते. आयुर्वेदा दृष्टिकोनानुसार प्रामुख्याने वातवृद्धी आणि मन दोषांशी म्हणजे सत्व आणि रजगुणांचा डिस्टर्बन्स झाल्यामुळे अनिद्रा सुरू होते. यामध्ये आयुर्वेदिक उपाय काय? तर जनरली ब्राह्मी, शंखपुष्पी, जटामांसी या वेगवेगळ्या औषधं मनशांतीसाठी, स्ट्रेस कमी करण्यासाठी वापरले जातात. त्यासोबत अश्वगंधा, गाईचं तूप, दूध यांचा देखील अनिद्राच्या आजारामध्ये वापर केला जातो. नस्य, शिरोधारा, योग, प्राणायाम यांसारखे उपाय देखील अनिद्रेसाठी उपयुक्त ठरतात. झोप न लागणं हे केवळ शरीराची समस्या नाही, तर ती मनाशी जोडलेली गेली आहे. आयुर्वेद सांगतो की रोजची चांगली झोप झाली तर तुमचं दिवस चांगला जाईल, तुमचं आरोग्य पूर्णतः व्यवस्थित राहील. तर तुम्हाला देखील अनिद्रा किंवा झोप न लागणे या त्रासाने तुम्ही ग्रस्त असाल तर सुरुवातीला तुम्ही खाण्यामध्ये हलका आहार ठेवा. संध्याकाळचं जेवण 7 वाजेच्या दरम्यान करा. रात्रीच्या जेवणात झोपेमध्ये 3 तासाचं अंतर ठेवा. संध्याकाळी 6-7 वाजेनंतर द्रव पदार्थांचं, चहा, कॉफी यांचं प्रमाण अगदी कमी ठेवा. याने देखील तुमचा त्रास कमी होत नसेल तर प्राणायाम, वॉकिंग वगैरे सुरू करा. याने त्रास कमी होत नसेल तर तुम्हाला आयुर्वेदिक सल्ल्याची गरज आहे. तुम्ही जवळच्या कुठल्याही आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यासाठी त्यांना भेट देऊ शकतात. धन्यवाद.